सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी शनिवारी 19 जानेवारी रोजी कोणत्याही क्षणी प्लसमधून मायनसमध्ये येणार असल्यानं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जनतेच्या चिंतेत भर पडणार आहे.
मागील वर्षी अर्थात सन 2023मध्ये जून महिन्यात थोडाफार पाऊस झाला, मात्र जुलैनंतर पावसानं चांगलीच ओढ दिली. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात पावसाअभावी अत्यंत चिंताजनक अशी परिस्थिती निर्माण झाली होती. ऑगस्ट सप्टेंबरमध्येही वरुणराजानं डोळे वटारल्यानं सप्टेंबर अखेरीस राज्यातील विविध भागातील धरणात अत्यल्प पाणीसाठा झाला होता. पुणे जिल्ह्यात देखील पाऊस नसल्यानं वरदायिनी उजनीत देखील जेमतेम पाणीसाठा झाला होता. पुन्हा सप्टेंबर अखेरीस राज्यात सर्वत्र पावसाचं जोरदार आगमन झाल्यानं विशेषतः पुणे जिल्ह्यात देखील पावसानं मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावल्यानं उजनीतील उपयुक्त पाणीसाठा हा वाढण्यास सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणात होत असलेल्या पावसामुळं उजनीच्या वरच्या भागातील धरणातून पाणी सोडण्यास सुरुवात झाल्यानंतर उजनीतील पाणीसाठा हा अत्यंत वेगानं वाढू लागला. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून उजनीतील पाण्याची पातळी ही झपाट्यानं वाढू लागली आणि पाहता पाहता उजनीत 50% पुढं उपयुक्त पाणीसाठा झाला. सन 2022मध्ये ऑगस्ट महिन्यातच उजनी धरण 100% भरून ओव्हरफ्लो झालं होतं. मात्र सन 2023मध्ये या उलट परिस्थिती राहिली. दरम्यान ऑक्टोबर 15 अखेर उजनी धरणात केवळ 60.66% इतकाच उपयुक्त पाणीसाठा झाला होता. एकूण पाणीसाठा हा 2723.8 दशलक्ष घनमीटर इतका, तर उपयुक्त पाणीसाठा हा 920.27% अर्थात 32.50 TMC इतका उपयुक्त पाणीसाठा झाला होता. त्यानुसार पुढं पाणी वाटपाचं नियोजन झालं. सोलापूरसह अन्य गावच्या पाणी पुरवठा योजना आणि शेतीसाठी वेळोवेळी धरणातून पाणी सोडण्यात आल्यानं अवघ्या 3 महिन्यातच उजनीतील 60.66% अर्थात 32.50 TMC इतका उपयुक्त पाणीसाठा हा संपला असून शुक्रवारी 19 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता उजनी धरणातील पाण्याची उपयुक्त टक्केवारी ही केवळ 1.70% अर्थात 0.91 TMC इतकी राहिली. धरणातील पाणी पातळी ही 491.160 मीटर इतकी होती, तर एकूण पाणीसाठा हा 1828.67 दशलक्ष घनमीटर इतका होता. यात उपयुक्त पाणीसाठा हा 25.86 दशलक्ष घनमीटर इतका होता. सध्या सीना माढा योजनेअंतर्गत 297 क्युसेक, दहिगाव उपसा सिंचन योजना 80 क्युसेक, बोगदा 990 क्युसेक, तर मुख्य कालव्यातून 2400 क्युसेक इतकं पाणी सोडण्यात येत आहे.
दरम्यान शनिवारी 20 जानेवारी रोजी दिवसभरात कोणत्याही क्षणी धरण मायनसमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जनतेच्या चिंतेत भर पडणार आहे. अद्याप हिवाळा सुरू असून उन्हाळा सुरू होण्याच्या आधीच जानेवारीमध्येच धरण मायनसमध्ये येणार असल्यानं ही नक्कीच गंभीर गोष्ट राहणार आहे. यामुळं पुढील 4 महिने धरणातील पाणी अत्यंत जपून वापरावं लागणार आहे. जूनमध्ये पाऊस सुरू होईपर्यंत धरणातील पाणीसाठ्याची स्थिती ही निश्चितच चिंताजनक होणार. मृत साठ्यातील पाण्याचा कितपत वापर होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्याच्या परिस्थितीत उपलब्ध पाण्याचा वापर हा केवळ पिण्यासाठी आणि अतिशय काटकसरीनं करावा लागणार आहे. यंदा पुणे जिल्ह्यात जूनमध्ये वेळेवर पाऊस सुरू होणं गरजेचं आहे. उजनीतील पाण्याची एकूणच स्थिती ही सर्वांनाच टेन्शन वाढवणारी असल्यानं पुढे योग्य त्या नियोजनाची गरज आहे.